बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला. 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 चिमणी मैना चिमणा रावा, चिमण्या अंगणी चिमणा चांदवा. चिमणी जोडी चिमणी गोडी, चोच लावी ते चिमण्या चाऱ्याला. चिमण चिमण घरट बांधल चिमण्या मैनेला. बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला. बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला. मनाचा मोर पिसारा हा फुलतो. केव्हा फुलतो मनाचा मोर पिसारा? जेव्हा अतिशय आनंद झालेला असतो तेव्हाच मनाचा मोर पिसारा हा फुलत असतो आणि सगळं जग मग चांगलं वाटत असतं. पण बऱ्याच वेळेला हा मनाचा मोर पिसारा कोमेजूनही गेलेला असतो. आणि तो केव्हा कोमेजून जातो, याला काय कारणं असतात मनाचा मोर पिसारा कोमेजण्यासाठी, ठाऊक आहे? हो, अगदी नक्कीच. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनाच्या विरुद्ध घडते तेव्हा मनाचा पिसारा फार अगदी कोमेजून जातो. मनाची अवस्था खूप अशी वाईट अशी होत असते. मन अगदी उदास आणि खिन्न झालेलं असतं. अशा खिन्न मनाला मग कुठेतरी गारवा मिळावा म्हणून आपण काय करतो, मग बऱ्याच वेळेला आपण बाहेर जातो. कारण मन आपलं उदासलेलं असतं, मन खिन्न झालेलं असतं, एवढंच काय, मन अगदी वैतागून गेलेलं असतं. मग अशा वेळेला कुठेतरी मनाला गारवा मिळावा, शांती लाभावी असं वाटत असतं. का असं का होतं? कारण बऱ्याच वेळेला मन हे खिन्न होतं. कधी कधी असं होतं की बऱ्याच वेळेस की या सगळ्या गोष्टी नको अशा वाटतात, नकोशा होऊन जातात.
अगदी एकटं एकटं असं वाटायला लागतं, अगदी कशातच रस नाही असं वाटायला लागतं. कारण का? कारण पदरी निराशा आलेली असते. आपण एवढं सगळं करत आहोत, एवढं सगळं कोणासाठी करत आहोत, का करत आहोत, आणि एवढं करून जर आपल्याला कोणी, आपल्यावर कोणी बोट करणार असेल, आपणाला कोणीतरी बोलणार असेल, आपणाला कोणीतरी मग निराश करणार असेल, तेव्हा साहजिकच मग मन उदास होऊन जातं, कशातच मन लागत नाही. आणि मग काय होतं, आपलं मन मग घरातून बाहेर पळायला लागतं. मग शेजारी असेल, शेजारी पाजारी नातेवाईक सगळ्यांच्यापासून मन हे बाजूला पळतं. आपणाला असं वाटतं आपण एवढं सगळ्यांसाठी केलं, इतकं केलं, पण आपणालाच कोणी मदतीला येत नाही, आपणालाच कोणी समजून घेत नाही. आणि मग अशा वेळेला साहजिकच मनाची अवस्था वाईट होते, मन खिन्न होतं आणि मन मग बाहेर जाऊ लागतं. आणि हे स्वाभाविक आहे, मनुष्य आहे तिथं हे सगळं स्वाभाविकच आहे. आणि मग कुठेतरी एकांत शोधायला लागतं मन हे. एकांताच्या पाठीमागं मग हे मन धावायला लागतं. या सगळ्याचा आपण त्याग करूया आणि कुठेतरी निघून जाऊया अशी मग मनाची एक अवस्था होऊन जाते. म्हणजेच मन मग पुन्हा एकांत शोधायला लागतं, अशी अवस्था होते. याला कारण काय आहे की जेव्हा प्रचंड आणि तीव्र वेदना होतात मनाला, तेव्हा मन मग एकांत शोधतं आणि हे स्वाभाविकच आहे. पहा, इथं या ठिकाणी मी एक गोष्ट सांगू इच्छिते. एक व्यक्ती होती संयम नावाची, आणि तीही अशीच आपल्या संसारात अगदी वैतागलेली होती. एवढं सगळं करतोय, एवढं करतोय आणि मलाच बोलून घ्यावं लागतंय, मलाच सगळे बोलतात, मला कोणी समजून घेत नाही, माझ्या मदतीला कोणी धावत नाही, असं त्या व्यक्तीचं मन निराश होतं. आणि ती व्यक्ती घर सोडून जायला लागते. व्यक्ती ती घर सोडून जाते, चालत जाते, चालत जाते आणि चालत गेल्यानंतर तिथं त्या व्यक्तीला एक मनुष्य भेटतो आणि अगदी लांब दूर जंगलात ती व्यक्ती जाऊन बसलेली असते. पाऊस पडत असतो, वीज वारा होत असतात आणि अशा परिस्थितीत ही व्यक्ती एकांत शोधायला लागते. आणि तिथं मग त्यांना एक व्यक्ती भेटते, ती म्हणजे एक साधू असतो. आणि साधू विचारतो, साधू तिथं असतो, साधू तिथं बसलेला असतो, साधू विचारत नाही आहे. आणि ही व्यक्ती काय करते माहिती आहे, मग तिथं जंगलात येते आणि एका झाडावर अशी राख काढायला लागते. झाडाच्या फांद्या मोडते, पानं मोडते, पुन्हा ते झाल्यानंतर परत आपले हात असे त्या सारख्या फांद्यावर बडवायला लागतं. इतका तो हात बडवतो, इतका प्रचंड हात बडवतो की त्याचा हात रक्तबंबाळ होतो.
रक्त व्हायला लागतं आणि ती दुरून एक व्यक्ती काय करते, मग ती साधू महाराज पुढे येते, त्या व्यक्तीच्या समोर येते आणि समोर येऊन उभा राहते. आणि ती व्यक्ती साधू जी असते ना, ती व्यक्ती जी हाताला मारून घेत आहे ना संयम नावाच्या व्यक्तीला, ती व्यक्ती बघतच राहते. तो साधू महाराज, तो संयम नावाचा व्यक्ती आहे ना, त्याला आणि राग येतो प्रचंड. म्हणे साधू महाराज तुम्हाला काहीच कसं काय वाटत नाही आहे? मला केवढा प्रचंड त्रास झालेला आहे, माझ्या हातातून केवढं रक्त वाहत आहे आणि तुम्ही काहीच कसं काय नाही काही बोलत? काय इथे थांबलात तुम्ही? तुम्हाला काय जर परिणाम होत नसेल तर जा इथून तुम्ही म्हणे. मग साधू महाराज म्हणतो, मी फक्त मख्ख झाडासारखा इथं उभा आहे. इथं जसे असंख्य झाडं आहेत ना, तशाच पद्धतीने मी पण इथं उभा आहे. मग तुला काय हरकत आहे त्याची? झाड. पुन्हा मग परत तो बडवतो बडवतो, हात बडवून घेतो. साधू महाराज काहीच बोलत नाही आहे. मोठमोठ्यानं परत तो रडायला लागतो, तरीही साधू महाराज काही बोलत नाही. तो गप्प उभा राहून सगळं दृश्य न्याहाळतो. आणि पुन्हा काही कालावधीनंतर साधू महाराज त्याला जवळ घेतो आणि विचारतो, काय झालंय, का तू असं त्रास करून घेत आहेस? तेव्हा ती व्यक्ती सांगते, मी सगळ्यांसाठी एवढं केलं, इतकं केलं, माझं आयुष्य सगळं मी पणाला लावलं, पण मला कोणी समजून घेत नाही, मला सगळे त्रास देत आहेत आणि त्यामुळं मला हे जीवन आता नकोसं झालं आहे, म्हणून मी कुठेतरी हा एकांत शोधत आहे आणि म्हणून मी इथं आलेलो आहे. साधू महाराज म्हणतो, चल माझ्यासोबत. आणि साधू महाराज आणि ते दोघं चालायला लागतात आणि चालत जातात, चालत जातात. आणि साधू महाराज म्हणतो, तू काय कर, ध्यानधारणा कर. हा म्हणतो, बरं ठीक आहे, ध्यानधारणा केल्यानंतर जर मला समाधान मिळत असेल तर साहजिकच मी तयार आहे. मग साधू महाराज म्हणतात, चल मी सांगतो त्या पद्धतीनं कर. झालं. साधू महाराज म्हणतो, तू इथं बैस आणि बसून काय कर, वर्तमानात जे काही घडणार आहे तुझ्या हातून त्या गोष्टी आठवायला लाग, वर्तमानातल्या गोष्टीची आठवण करून घे, असं साधू महाराज सांगतात. झालं, ती व्यक्ती बसते, पण त्या व्यक्तीचं मन काही ध्यानधारणेत लागत नाही. त्याचं मन पाठीमागे भूतकाळात जातं निघून. मला कोणी त्रास कसा दिला, माझ्यावर कसा अन्याय केला वगैरे वगैरे, हेच सगळं तो आठवतो. साधू महाराज तिथे येतो काही कालावधीनंतर आणि साधू महाराज म्हणतो, तुला मी ध्यानधारणा करायला सांगितलेली आहे आणि तू तुझ्यासोबत किती हे लवाजमा घेऊन आलेला आहेस, एवढा लवाजमा कशाला आणलेला आहेस? ती व्यक्ती म्हणते, कुठं माझ्याकडे लवाजमा आहे, मी तर एकटीच आहे, एकटं बसून ध्यानधारणा करतोय.
झालं, साधू महाराज काही बोलत नाही, निघून जातात. परत ती व्यक्ती ध्यानधारणा दुसऱ्या दिवशी करायला बसते. परत साधू महाराज येतात. परत साधू महाराज म्हणतात, एवढा लवाजमा कशाला घेऊन आलेला आहेस, तुला मी एकटे यायला सांगितलंय. झालं, 2 दिवस झाले, 3 दिवस झालं, रोज साधू महाराजांचा हेच प्रश्न असायचा. आणि ती व्यक्ती तर म्हणायची मी एकटी आलेला आहे. मग एक दिवस ही व्यक्ती ठरवते, आता साधू महाराजांनी प्रश्न केला ना की साधू महाराजांना विचारायचं, कोण तुम्हाला लवाजमा दिसत आहे. झालं, साधू महाराज येतात, विचारतात, हा किती लवाजमा आणलेला आहेस, याला सगळ्यांना सोडून ये जा. मग ती व्यक्ती म्हणते, साधू महाराज तुम्ही रोज इथं येत आहात, मला विचारत आहात, पण मी कुठे आणि लवाजमा घेऊन आलेला आहे, तुमची बघण्याची काहीतरी दृष्टी वेगळी आहे म्हणून तुम्हाला लवाजमा दिसत आहे. मग साधू महाराज सांगतात, नाही तू कोणी घेऊन आलास? तर म्हणे नाही कोणी घेऊन आला. मग तू घेऊन आला नाहीस तर मग तुझं मन पाठीमागे भूतकाळात गेलंय ना, तुला भाऊ बहीण सगळे आठवत आहेत ना, तुला राग येतोय ना, द्वेष येतोय ना, मत्सर वाटतोय ना, मग हेच सगळा तू लवाजमा तुझ्यासोबत घेऊन आलेला आहेस. मग त्या व्यक्तीला पटतं, हां होय म्हणे, हे सगळं मला माझ्या मनात येत आहे, मग हे सगळं तू आता उद्यापासून सोडून द्यायचं आहेस. बरं म्हणे ठीक आहे. आणि मग तशा पद्धतीनं तो परत ध्यानधारणा करतो. ध्यानधारणा करत असताना तो सगळं आता विसरतो भूतकाळ आणि ध्यानधारणा करायला लागतो. पण होतं काय, ध्यानधारणा करता करता त्याला झोप येते. परत साधू महाराज येतो, परत साधू महाराज म्हणतो, तुला मी सांगितलं होतं ना कोणाला घेऊन यायचं नाही, मग तू अजून कोणाला घेऊन आलास? तो म्हणतो, मी नाही कोणाला घेऊन आलो, मी ध्यानधारणा केली तुम्ही सांगितल्याप्रमाणे, माझ्यासोबत आता कोणीही नाही आहे, माझी ध्यानधारणा आज छान झाली, पण काय झालं माहिती आहे, ध्यानधारणा करत असताना मला झोप येत आहे. मग साधू महाराज परत सांगतात, उद्यापासून परत तू ध्यानधारणा कर. आणि उद्यापासून परत मग तो ध्यानधारणा करायला लागतो. आणि मग ध्यानधारणा करत असताना त्याची ध्यानधारणा होते व्यवस्थित. आणि साधू महाराजांना सांगतो, आता माझ्यासोबत कोणीही नाही आहे, माझी आज ध्यानधारणा व्यवस्थित झालेली आहे, जरी तुम्ही समोर असला काय नसला काय किंवा असंख्य माणसं माझ्यासमोर असली तरी आता मला काही फरक पडत नाही, माझी ध्यानधारणा चांगली होते. हा म्हणे, म्हणजेच तू ज्या संसारात तुला वाटत होतं ना एकांत हवा आहे, याचं उत्तर एकच आहे, तू तुझ्या मनाला शांत कर, तुझ्या मनाची शांती शोध. तुझं मन शांत असेल तर असंख्य काहीही होऊ दे, तुझ्या मग काही परिणाम होणार नाही. आणि मग म्हणतो, हां आता मी जरी घरी परत गेलो तरीसुद्धा माझ्यावर आता कोणताच परिणाम होणार नाही आहे. आणि अशा पद्धतीनं ही व्यक्ती जी वैतागली होती, चिडली होती, निराश झाली होती, या व्यक्तीला एक गुरु असे भेटले आणि त्याच्यामुळं त्याला समजावलं, सांगितलं, जरी तू कुठेही असलास तरी तुझं चित्त जर शांत असेल तर तुझ्यावर कोणताही इफेक्ट होणार नाही आणि हेच तुझं जग आहे. आणि अशा पद्धतीनं ती व्यक्ती मग घरी निघून जाते. म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, तर कितीही नाराज झालो, वैतागलो, चिडलो, काहीही झालं तरीसुद्धा शेवटी आपणाला कोणीतरी शांत करावं, आपल्यावर कोणीतरी दया दाखवावी, हे विचार सोडून द्यायचे आहे आणि आपणच आपणाला शांत करायचं आहे, कितीही कोलाहल असला तरीही. कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन चॅनेल असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्याचा व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. नवीन विचार घेऊन तुमच्यासमोर मी येत आहे. तोपर्यंत धन्यवाद. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.